सरकारने नव्याने पारित केलेल्या चार श्रम संहितेच्या कायद्याविरोधात अखिल भारतीय स्तरावरील प्रमुख कामगार संघटनांनी भारत बंदची हाक दिली होती. त्यानुसार विविध ठिकाणी कामगार संघटनांनी गुरुवारी आंदोलने तसेच निदर्शने केली. आशा, गटप्रवर्तक, शालेय पोषण आहार संघटना तसेच परिचारिका संघटनेसह सीटू संघटनेमधील शेकडो महिलांनी बुलढाण्यात देखील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केली. कामगारांच्या हिताचा जुना कायदा अंमलात आणावा, कामगारांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा अशा मागण्या यावेळी महिलांनी केल्या. याप्रसंगी सरकारविरोधी घोषणांनी संपूर्ण परिसर हा दणाणून गेला होता.
आज खामगाव येथे डावे पक्षाकडून विविध मागण्यांना घेऊन या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं आहे. भारत सरकारकडून जे कामगार कायदे या ठिकाणी अंमलात आणण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे ते रद्द करण्याची यांची मागणी आहे. त्याचबरोबर अमेरिकेसोबत करण्यात आलेला करार हा रद्द करावा, विदेशी माल खामगाव आपल्या देशामध्ये आयात करू नये यासाठी हा यांचं आंदोलन आहे. आपण या ठिकाणी या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी या ठिकाणी चर्चा करणार आहोत. काय आपल्या मागण्या आहेत?
स्वतंत्र भारताच्या लोकशाहीमध्ये आज परिस्थिती इतकी विदारक आहे की शेतकरी, या देशाचा शेतकरी आणि कामगार हे दोन जे मूलभूत घटक आहेत की जे या देशाच्या विकासामध्ये मूलभूत विकासाचे चाकं ज्याला म्हणता येईल. आज आपण लोकशाहीची जी स्थापना आहे ती याच्यासाठी केली की बुवा समाजाचा सर्व सर्वकष विकास व्हायला पाहिजे. पण आपण आपण जर पाहिलं तर शेतकऱ्याचा शेतमाल हा घरात येऊन जेव्हा तो मार्केटमध्ये विकतो तर त्याला ते खर्चाच्या दृष्टिकोनातून अजिबात परवडत नाही आणि त्याचा प्रपंचसुद्धा चालत नाही. आणि कामगार कामगाराच्या बाबतीतसुद्धा आपण पाहिला तर फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट म्हणजे चार श्रमसंहिता, मागचे एकोणतीस कामगार कायदे जे कवच कुंडल होते, संरक्षण होते कामगारांचे, ते सगळे कामगार कायदे या सरकारनं रद्द करून चार श्रमसंहिता म्हणजे भांडवलदारांच्या हितासाठी त्यांना पोषक असे कायदे त्यांनी आणलेले आहे. ॲक्च्युअल कामगारामधून कुठली मागणी झाली नाही की बुवा हे कायदे बदला. आणि फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट म्हणजे तुमची कामाची ऑर्डर ही पाच वर्ष दहा वर्ष अशी अस्थायी राहील आणि जिथं तुम्ही कायम कामगार ही संज्ञा संपून राहिले त्याच्यामुळं जो आर्थिक विकास आहे, जे बहुजन समाजातून जे लोक येतात आणि त्या सर्व कुटुंबाची जी प्रगती आहे ही फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट जी आहे ती स्थायी रोजगार जो आहे त्या रोजगारातून त्या सर्व कुटुंबाची आणि पूर्ण समाजाचा जो साधक विकास आहे तो विकास त्यातून होतो. परंतु आपण पाहून राहिलो की हा सर्रास चोरीचा प्रकार चालू आहे. म्हणजे सगळ्यांना माहीत आहे की मुठभर धनदांडग्यांसाठी ही यांची पॉलिसी चालू आहे. आज शेतकरी इतक्या मेहनतीनं, एवढ्या श्रमानं आपला शेतमाल पिकवतो आणि जेव्हा तो शेतमाल तो बाजारात विकायला आणतो तर त्याला जो किमान जो भाव आहे, आधारभूत किंमत, ती सुद्धा त्या शेतमालाची त्याला मिळत नाही. आणि मग त्याला त्याचा प्रपंच कसा चालवावा, शेती कशी पिकवावं, आणि परिणामे तो शेतकरी कर्जाच्या खाईत ढकलल्या जाऊन तो सुद्धा तिथं म्हणजे त्याची अवस्था जी आहे ती अतिशय बिकट होत चालली. आणि त्याच पद्धतीनं जे कामगाराची जी अवस्था आहे ती कामगाराची अवस्थासुद्धा तशीच झाली. सरसकट खाजगीकरणाचं जे धोरण आहे आणि खाजगीकरण राबवणाऱ्या ज्या एजन्सी आहेत त्या एजन्स्यासुद्धा धनाढ्यांच्या आहेत. परिणामी आपण ही जी लोकशाही, ही जी घटना सर्वकष विकासाच्या प्रगतीसाठी जी आपण या भारतामध्ये याचं पालन करण्यासाठी आपण आणली, त्याचं कुठेही पालन होऊन नाही राहिलं. आणि परिणामी सर्व समाज आज विद्यार्थी पहा, कामगार पहा, शेतकरी पहा, सर्व म्हणजे भरकटलेले लोक आहेत. आणि महागाई ही दिवसेंदिवस वाढत चालली आणि त्याचा कुठलाही तारतम्य आज पंधरा हजारात, दहा हजारात तटपुंच्या पगारामध्ये घर चालणं हे कठीण आहे. आणि त्याचा विरोध म्हणूनच या भारतामधल्या संपूर्ण किसान आघाडी, संपूर्ण कामगार आघाडी ह्या दोन्ही ज्या आहेत या हातात हात घालून पूर्ण भारतभर हा संप आहे. आणि त्याचे निदर्शनं या खामगावच्या एस डी ओ कार्यालयावर आम्ही सर्व इथे जमून तो आज इथं व्यक्त करत आहोत.
धन्यवाद. आपण पाहत आहात विविध मागण्यांना घेऊन या ठिकाणी डावे पक्षाकडून होळी करण्यात आलेली आहे आणि आता एस डी ओच्या मार मार्फत देशाचे राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांना निवेदनसुद्धा या ठिकाणी देण्यात येणार आहे. खामगाव Mahabhoomi Digitalसाठी अनुप गवळी, धन्यवाद.